श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला ती मदत पुरवणार आहे ज्यासाठी तू मागील काही काळापासून माझी प्रार्थना मनापासून, भक्तीपासून, श्रद्धेपासून करत आहे. बाळा, मी तुला कधीही विसरलेलो नाही आणि उद्या देखील विसरणार नाही. तुला जो काही काळ कठीण वाटत आहे, तुला तुझ्या मनात खूप काही असे भय वाटते की ते होईल की नाही, मी ते प्राप्त करील की नाही, तर आता या क्षणाला मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे की तुझ्या मनातील ती भीती घालवण्यासाठी माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार कार्य करणार आहे. बाळा, कुठेही घाबरू नकोस. तू जे काही कार्य हाती घेशील त्यात तुला भरघोस यश प्राप्त होईल. माझ्या प्रिय मुलांनो, मी तुम्हाला या संदेशामार्फत काही मार्गदर्शन करायला आलो आहे. ते जर तुम्ही तुमच्या आयुष्यात उतरवू शकाल तर तुमचे भाग्य अधिक उज्ज्वल आणि यशाने भरलेले राहील. तुमच्यासाठी यशाचे असे द्वार मी उघडायला तयार आहे, त्यात तुम्ही प्रवेश करायला सज्ज आहात. जर तुम्ही प्रयत्न करायला तयार असाल, तुम्ही जे काही साध्य करण्यासाठी प्रयत्न कराल त्यासाठी मी तुम्हाला एक मोठी संधी देणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू जर त्या संधीसाठी सज्ज असशील तर मी ते यशाचे द्वार तुझ्यासाठी उघडेन आणि तू त्यात प्रवेश करताच तुला खूप काही आनंदाची आणि उत्साहाची प्राप्ती देखील होईल. जे नवीन कार्य तुम्ही आरंभ करणार आहात त्यासाठी मी पूर्वीच तुझ्यासाठी काही योजना केल्या आहेत. बाळा, जेव्हा तू त्या योजनेच्या अंतर्गत येशील तेव्हा तुला माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार किती दिव्य आहेत आणि तुझे भविष्य किती उज्ज्वल आहे हे तुला माहीत होईल. तेव्हा सज्ज राहा. तू केलेल्या प्रयत्नांमध्ये तुला मोठे यश संपादन करायचे आहे, तेव्हा सज्ज हो. मी तुझ्याकडे ते मोठे यश देणार आहे.
तू एक एक पाऊल प्रयत्न करत राहा, त्या दिशेने मोठे यश तुला नक्कीच प्राप्त होईल. बाळा, जो कोणी माझा बाळ या क्षणाला माझ्याकडे त्या हरवलेल्या प्रेमासाठी विनंती करत आहे की ते प्रेम परत त्याच्या आयुष्यात येऊन त्याला तो आनंद प्राप्त व्हावा, त्यापासून दूर गेलेले त्याचे ते नाते पुन्हा जवळ यावे असे जर तुला वाटत असेल तर या क्षणाला मी तुला आशीर्वादित करतो की तुझे ते प्रेम नक्कीच तुझ्या लवकरच जवळ येईल. तुमच्यात ते सुसंवाद पुन्हा होताना तुम्ही पाहाल. तुम्ही जे काही आजपर्यंत सुखाचे क्षण गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे, त्याच्या दुप्पट आनंद तुमच्या दिशेने मी पाठवू इच्छितो. तू जर हे सर्व काही स्वीकार करत असशील तर ते काही काळातच तुला प्राप्त होईल. तुमच्यात आता ते सुसंवाद पुन्हा स्थापित होतील. तुमच्यात ते सर्व काही नाते पुन्हा निर्माण होईल, कारण तू माझी प्रार्थना केली आहेस. देव म्हणतात, बाळा, या संदेशाकडे तू दुर्लक्ष केले नाहीस, बरे केलेस, कारण जेव्हा तू हा संदेश ऐकायला घेतला आहे तेव्हा तुझी मनस्थिती मी जाणतो आणि पुढील काळात तुला कोणते सुख आणि आनंद प्राप्त होणार आहे हे देखील मी या संदेशाच्या शेवटी तुला सांगणार आहे. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जे कोणी खूप काही भावूक होऊन त्या त्यांच्या प्रियजनांसाठी माझ्याकडे आरोग्याची प्रार्थना करत आहेत, ते जे कोणती सेवा माझ्या चरणावर समर्पित करत आहे ती सर्व काही सेवा मी स्वीकार करतो आणि तुमची प्रार्थना देखील स्वीकार करतो. तुम्ही ज्या कुणासाठी तुमच्या प्रियजनांसाठी केलेली प्रार्थना मी ऐकत आहे आणि त्यांना काही दिवसातच ते आरोग्याचे असलेले प्रश्न इथून पुढे तुम्ही दूर होताना पाहणार आहात. त्यांच्या आरोग्यात ते सुखद परिवर्तन तुम्ही आता पाहणार आहात. देवांची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे हे तुमच्या ध्यानी येईल.
देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा भरोसा अधिक बसेल. तू आता निश्चिंतपणे जे काही कार्य मन लावून करत आहेस ते तू अधिक मन लावून करशील. तू जी काही सेवा माझ्या चरणावर सोपवत आहेस ती देखील तू आता अधिक मन लावून करणार आहेस, कारण तू माझे अनुभव करणार आहेस. बाळा, ज्यांनी कुणी ते पूर्वी अनुभव केले आहेत आणि त्यांना कित्येक संकटातून मी वाचवले आहे, त्यांनी माझ्या आशीर्वादाचे आणि माझ्या चमत्काराचे अनुभव केले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभवले आहे अशी कमेंट कर. तुमचाही देवावर आणि दैवी शक्तीवर, स्वामीच्या दिव्य शक्तीवर विश्वास असेल, या संदेशावर विश्वास असेल तर स्वामी मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करा. देव प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मदतीचा हात देत आहेत. कधीकधी तुम्हाला खूप काही संघर्षातून जावे लागत आहे, पण त्याही क्षणाला देव कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला मदतीचा हात देऊन तुम्हाला त्या त्या क्षणाला असे सहाय्य प्रदान करून त्या सर्व काही संघर्षातून बाहेर काढतात. देवाची योजना तुमच्यासाठी अफाट आहे, ती अवर्णनीय आहे. देव तुम्हाला सतत मदतीला आहेत याचे तुम्ही कितीतरीदा अनुभव केले असतील. ज्यांनी कुणी ते अनुभव केले असतील त्यांनी होय स्वामी मी ते अनुभवले आहे अशी कमेंट करा. तुम्ही कित्येकदा कित्येक संघर्षातून बाहेर आला असाल. तुम्ही देवाचे मनापासून आभार माना, कारण देवानेच ती मदत तुमच्यापर्यंत पाठवली होती. त्या क्षणाला देव तुमच्यासाठी धावून आले होते. जेव्हा देव प्रत्येक क्षणाला तुमची काळजी करत आहे तर तुम्ही काळजी करू नका, कारण देवांजवळ अद्भुत आणि दिव्य शक्ती आहे. त्या शक्तीमुळे देव तुमच्यासाठी अशक्यही शक्य करणार आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे ध्यान, देवाचे मनन, देवाचे नामस्मरण निरंतर तुमच्या मुखात ठेवा. देव तुम्हाला प्रत्येक क्षणाला मदतीचा हात देतील. तुमचे अडलेले कार्य मार्गी लागेल. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका.
देवाची अवर्णनीय लीला या क्षणाला देखील तुमच्यासोबत घडेलच, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमचे मन शंकाविरहित करा, निशंक करा आणि संपूर्ण विश्वास देवावर टाकून आपले कर्म करा. देवाचे कार्य अविरत सुरू आहे. तुम्ही फक्त विश्वासाने देवाचे नामस्मरण करा, देवाला ती प्रार्थना करा. देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकून तुम्हाला ते सुखद अनुभव देतील. तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात ते सुखद परिणाम तुम्ही पाहाल. त्यासाठी सज्ज राहा. जर तुम्ही अधिक चांगले कर्म केलेत तर देव तुमच्या दिशेने ते चमत्कार देखील पाठवतील, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, चांगले कर्म म्हणजे तुला काही खूप पैसा खर्चूनच काही करायचे असे काही नाही. जर तू या उष्णतेच्या दिवसांमध्ये पशुपक्ष्यांसाठी थोडे पाणी, थोडे दाना ठेवू शकलास तर ते देखील एक उत्तम कार्य तुझ्या हातून घडेल. या सृष्टीतील जीवांचे जर तू थोडी बहुतही काळजी घेतलीस तर ते तुझ्यासाठी सर्वोत्तम फळ देणारे ठरेल. देव म्हणतात, बाळा, यानंतर तू पाहशील की त्या जीवांमधून तुला जो काही आशीर्वाद प्राप्त होत आहे त्यामुळे तुझे असे कार्य देखील बनेल ज्यासाठी तू कधी माझ्याकडे प्रार्थना देखील केली नाहीस. कारण त्या जीवातून जो काही आशीर्वाद तुला प्राप्त होईल तो खूप काही मौल्यवान ठरेल. तो तुझ्या हितासाठी कार्य करेल. तुम्ही जे काही अपेक्षा देखील केली नाही असे कुठून तरी तुम्हाला मोठे यश प्राप्त होईल. सुख समृद्धीच्या अनेक वाटा तुमच्याकडे स्वतःहून चालत येतील. बाळा, चांगल्या कर्माचे फळ नेहमीच चांगले होते. तेव्हा नियमित लक्षात घ्या की जर तुम्ही या सृष्टीतील एक आहात तर तुम्ही या सृष्टीचे काही देयकसुद्धा आहात. तेव्हा जर चांगले कर्म केलेत तर खूप काही चांगले फळ आपोआप तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. माझे चमत्कार अनेक दिशेने तुझ्याकडे येत आहेत, कारण ही संपूर्ण सृष्टी मी बनवली आहे आणि त्यात तुला देखील बनवले आहे. तुझ्या मनातल्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी या संदेशाची योजना आहे. चिंता करत वेळ घालवू नकोस. देवाचे स्मरण कर, काही चांगले कर्म कर, त्यामुळे तू अधिक चांगली गती प्राप्त करशील. देव म्हणतात, माझ्याजवळ सर्वांच्याच चांगल्या आणि वाईट कर्माचा हिशोब आहे. मी देव आहे, तुमच्यावर माझे सतत लक्ष आहे. तेव्हा तुम्ही जे काही कराल ते मी पाहत आहे, यावर विशेष लक्ष असू द्या. देव म्हणतात, तू माझा प्रिय बाळ आहेस, मी तुझ्यावर कृपादृष्टी ठेवून आहे. तेव्हा लक्षात घे की तू निरंतर चांगली कर्म करावी यासाठी मी तुला उत्साहित करू इच्छितो. तुझे जीवन समृद्ध करणारे आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो, ते स्वीकार कर. तुझ्या आयुष्यात पुढे जा. मोठ्यांना मान सन्मान दे, लहानांना ते प्रेम दे. सर्वांशी वागताना थोडे जपून वाग. वाणीने कुणाचाही अपमान होणार नाही याची थोडी दक्षता घे. बाळा, तू माझा प्रिय होशील. येणारे 48 तास तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंददायी ठरणार आहेत. तू आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाने माझ्याकडे जी काही प्रार्थना केली आहे त्याचे उत्तरही आणि त्याचा आशीर्वाद देखील तुला लवकरच प्राप्त होणार आहे. यात शंका घेऊ नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्यासाठी कार्य करत आहे. तू पुढे चालत राहा. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या कार्यातील अडथळे दूर करण्यासाठी आहे. तू निशंक मनाने पुढे पाऊल टाकत राहा. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश प्रेमाने श्रद्धेने ऐकला आहे आणि ज्यांनी या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मनापासून खूप खूप आभार. स्वामींची दिव्य शक्ती आणि दिव्य ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला कार्य करत असते. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, देवाचे चिंतन करता, तेव्हा सतत ती कार्यरत असते. तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्हाला जेव्हा कधी काही असे वाटेल, होणाऱ्या कार्याबद्दल शंका असेल, त्या क्षणापासून देवाचे Shri Swami Samarth जप करा. बघा तुम्ही चमत्कार, कारण काही काळातच तुम्ही पाहाल की देव तुमच्यासाठी कुठला ना कुठला मार्ग नक्कीच दाखवून तुमचे ते कार्य पूर्णत्वास नेतील. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे त्यांनी लिहा, देव महान आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे, तेव्हा देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी अशक्यही शक्य होणार आहे. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला ते चांगले मार्ग दाखवत ज्यावर तुम्ही चालून तुमची प्रगती साधू शकाल. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.